MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सध्या जी आपली लोकसभा अ, मतदारसंघामधून जे जे उमेदवार या सोलापूर याच्यामधून जे भरतात, तर अ, आता प्रणिती शिंदे यांच्याबद्दल अ, जे काय तुम्ही हरकती घेतलेल्या आहेत त्याबद्दल तुमचं म्हणणं काय काय?
बेचाळीस लोकसभा सोलापूर अनुसूचित जाती या लोकसभेमध्ये प्रणिती शिंदे उमेदवार आहेत. प्रणिती शिंदे उमेदवार असताना त्यांच्यावरती अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत, परंतु समाजामध्ये काहीतरी प्रतिमा चांगली करायची आणि आपलं काही काळंबेरं लपवायचं या दृष्टिकोनातून प्रणिती शिंदेंनी तिच्या ॲफिडेव्हिटमध्ये तिच्यावरती दाखल कलमांची संख्या कमी दाखवली होती आणि वास्तविक माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिलेला आहे की ॲफिडेव्हिटमध्ये त्यांना सर्व मुद्दे नमूद करावेच लागतील आणि त्याच्या संबंधाने जो सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे तो आम्ही सबमिट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे प्रणिती शिंदे यांचं ॲफिडेव्हिट रद्द करण्याची ताकद, रद्द करण्याचा अधिकार आणि हे सर्व रद्द करण्यासाठी आम्ही ॲप्लिकेशन टाकलेलं आहे. प्रणिती शिंदे यांचं ॲफिडेव्हिटमधील त्रुटी अशा आहेत की त्यांच्यावरती दाखल गुन्हे हे गंभीर स्वरूपाचे असताना काहीतरी दोन चार कलमं लिहायचे आणि ॲफिडेव्हिट माध्यमातून लोकमानसामध्ये आपली प्रतिमा खूप चांगली असं दाखवण्याचा जरा खोटा प्रयत्न केला आहे.
पण त्यांनी दोन वेळेस आमदार झालेले आहेत सोलापूरमध्ये, मग ज्या ऑफिडेटमध्ये त्यांनी जे दिलेले जे आहेत, अ, गाड्या असतील, अजून संपत्ती असेल, अजून काही असेल, तर ते जे आहे त्याच्यामध्ये काही म्हणजे म्हणजे त्याच्याबद्दल काही हरकती आहेत का?
भारतातील कुठलाही राजकारणी त्याची जी खरी संपत्ती आहे कधी दाखवत नाही. मुळात राजकारणी लोक संपत्ती लपवतात. संपत्ती लपवत असताना ते ज्यांच्या ॲफिडेव्हिट जे देतात का, जे वाहनं असतील, पैसा असेल, ते सर्व प्रथमदर्शी जेवढा दिसू शकतो तेवढा असतो.
अ, रेव पार्टीबद्दल जे तुम्ही जे काही शब्द वापरला, तर रेव पार्टी ही मुंबईला झाली, पण अ, रेव पार्टीच्या तिथं म्हणजे अ, त्या पार्टीच्या संदर्भानं तुमच्याकडे काय काय असे सबळ पुरावे आहेत?
अच्छा, मुळात तुमचा प्रश्न जो आहे तो ही घटना जी घडली ही मुंबईमध्ये घडलेली आहे. मुंबईमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय वर्तमानपत्र काम करत असतात, त्यांचे पत्रकार काम करत असतात आणि त्यापैकीच एक मिड डे हा वर्तमानपत्र आहे जो आंतरराष्ट्रीय वर्तमानपत्र आहे. इंग्लिशमधनं तो प्रकाशित होतो, इंग्लिश भाषेचा तो वर्तमानपत्र आहे. या वर्तमानपत्रामध्ये त्या त्या बाबतीने सखोल बातमी फोटोग्राफच्या पुराव्यासकट ही प्रसिद्ध झालेली आहे.
आता अ, हा सगळा मुद्दा घेत असताना तुमच्यावर जो प्राणघातक हल्ला केला, तर त्या संदर्भाचे अजून कुठं कुठं तुम्ही गुन्हे नोंद केला त्यांच्यावरती?
अच्छा, वास्तविक त्यांच्यावरती दाखल गुन्ह्यामध्ये तीन गुन्हे होते, त्यातले दोन गुन्हे हे पोलिसांवरती होते. तर पोलिसांच्या विनंतीनुसार ते सोडून टाकले आणि जो मुळात जो प्रणिती शिंदेवरचा जो गुन्हा आहे या गुन्ह्यामध्ये पोलिसांवरती राजकीय पदाचा गैरवापर करत त्याचा त्या इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरवरती दबाव टाकायचा, तपास जे होतो त्या तपासाचा कालावधीही दिरंगाई करायची त्याच्यामध्ये, आणि हे सगळे करून ते जेव्हा कोर्टात येतील असं त्यांना वाटतंय की कोर्टामध्ये हे होईल, तर आता अजून कोर्टामध्ये एटी टू मिसलेनियस ॲप्लिकेशन या अंडरमध्ये आम्ही प्रोसेस सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही हे सर्व मांडणार आहोत की इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला ह्यांच्या राजकीय पदामुळं काम करता येत नाही.
आता ह्याने जे सोलापूरचं जे राजकारण केलेलं आहे, तर हे राजकारण म्हणजे द- कुणाच्या ते कुणाच्या अशा हाताशी धरून किंवा अ, स्वतः कुणावर तर दबाव घेऊन जसं तुमच्यावर प्राणघातक हल्ला केला, तो असंच काहीतरी असं म्हणजे अ, सत्ता मिळवण्यासाठी करतात का?
राज हां हां हो हो राजकीय कसं आहे, सोलापूरमध्ये बघायला जाल तर भाजपचे लोक सुशीलकुमार शिंदेला फॉर असतात आणि सुशीलकुमार शिंदे हा भाजपच्या लोकांना फॉर असतो. दक्षिणमध्ये जर महेश कोठे स्ट्रॉंग असेल तर तेव्हा मनोहर सपाटेंना उभं करून ते महेश कोठेला कसं पाडू काँग्रेसच्याच असा प्रयत्न करत असतात. आणि दक्षिणमध्ये दिलीप मानेंना तिकडेच द्यायचं नाही, मग बीजेपीची सीट निवडून येते आणि प्रणिती शिंदेच्या विरोधात भाजप कधीही काम करत नाही. म्हणजे सोलापूरच्या लोकांना मूलतः दोन देशमुख आणि एक शिंदेची युती तोडावं लागणार आहे पहिल्यांदा, तेव्हा सोलापूरचा विकास होईल. आपण घराणेशाही घराणेशाही म्हणतो, घराणेशाही म्हणजे काय, एकाच घरातून तीन तीन टर्म दोन दोन टर्म आमदार खासदार होणं म्हणजे घराणेशाही. आणि घराणेशाहीचा मूलभूत जे जनसामान्याचं नुकसान काय होतं की यांचे काय होतं की सगळीकडे नेटवर्क तयार होतं, त्यांचं पोलिसांमध्ये नेटवर्क असतं, म्हणजे कोणी त्यांचा कार्यकर्ता क्राईम केला की त्याला सूट मिळते त्याच्यामध्ये. त्यांचं नेटवर्क दोन नंबर धंद्यामध्ये असतं, जसं की मटका, दारू, या नेटवर्कमुळे हे त्या धंद्यातून पैसे कमवतात. तिसरं यांचं सगळ्यात मोठं नेटवर्क असतं की अधिकाऱ्यांच्या मार्फत जे दोन नंबरचे पैसे येतात ते जिरवण्याचं काम. या तिन्हीसाठी यांचं नेटवर्क उपयोगाला येतं. म्हणून ही घराणेशाही पहिला सोलापूरकरांना तोडावं लागेल, तरच घराणेशाही तुटली तरच सोलापूरचा विकास होईल.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.